नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करून चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरे हे आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक उद्धव ठाकरे हे स्वबळावर लढवणार का याबद्दल प्रश्नचिन्ह कायम होत आहे. हा प्रश्न अजूनही अनु अनुत्तरित असताना आता उद्धव ठाकरे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. ठाकरेंना लोकसभेत चांगले यश मिळाले, त्यानंतर विधानसभेत देखील यश मिळाले. आता ठाकरेंसाठी महत्त्वाची निवडणूक आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिका. या महानगरपालिकेवर आतापर्यंत उद्धव ठाकरेंचे वर्चस्व आहे आणि आता शिवसेनेत जे दोन गट पडले होते त्यामुळे आता या महानगरपालिकेवर कुणाची सत्ता येणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असताना ठाकरे हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीत आघाडीत आहेत, त्यामुळे महानगरपालिका हे उद्धव ठाकरे स्वबळावर लढतील का पवारांना सोबत घेऊन लढवणार याबाबत सर्वांना शंका आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे सर्व जिल्हाप्रमुख, शाखा प्रमुख, तालुका प्रमुख या सर्वांसोबत चर्चा करून आपला निर्णय या येत्या दोन ते दी तीन दिवसात जाहीर करणार आहेत. त्यानंतर पुढील रूपरेषा ठरणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी जर स्वबळावर ल लढवण्याचा निर्णय घेतला तर ते जिंकू शकतील का असे अनेक प्रश्न शिवसैनिक संभ्रमित करणारे आहेत. त्यामुळे ठाकरे नेमकी ही निवडणूक मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवावी का महाविकास आघाडीसोबत लढवावी, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.